ज्या वेळेला मी घरातनं बाहेर आलो त्यावेळेला इथं खूप लोक वगैरे जमलेली होती. मॅडमच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं होतं. तो पोरगा घाया होता, त्याच्या मानेला आणि पोटाला लागलेलं होतं. मी त्याच्यानंतर टू व्हीलर आणली, त्याला गाडीवरती नेलं. पहिलं साळुंकेला साळुंकेला घेतलं नाही, त्यामुळे मग तिथे ॲम्ब्युलन्स बोलून त्याला गव्हर्मेंट हॉस्पिटलला नेलं.
अ, हे सगळं अ, काय प्रकार होता?
हे ॲक्च्युली दोन मुलांमध्ये भांडणं झालेली होती पहिली वाटतं, काहीतरी असं तपासावर इथं दिसतंय मुलांच्या चर्चेवरनं. त्याच्यानंतरून ते भांडणाचा राग म्हणून त्याने ते चाकूने कोणतरी मारलेलं दिसतंय त्याला.
चाकूने हल्ला कुठं केला त्याने? बाहेर केला की आतमध्ये केला?
क्लासमध्ये केलेला दिसतोय तो, कारण प्रथमतः रक्त आतमच आलं, ज्यानंतरून मॅडम त्याला बाहेर घेऊन आलेले आहेत.
आणि नंतर?
ज्यावेळेस त्याला बाहेर आणलं त्यावेळेस त्याला हॉस्पिटलला नेलं.
शालेय विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या भांडणांमुळे आणि याच भांडणामध्ये एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्यावर केलेल्या वार आणि त्यात त्या विद्यार्थ्याचा झालेला मृत्यू यामुळे राजगुरूनगर शहर हादरलं आहे. आपण आता आहोत अ, राजगुरूनगर शहराच्या अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे त्या विद्यार्थ्याचे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरं तर एका खाजगी शिकवणी क्लासमध्ये आज सकाळी राजगुरूनगर शहरामध्ये अ, या दोन मुलांमध्ये, दोन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला होता आणि याच वादामध्ये एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्यावरती धारदार शस्त्राने गळ्यावरती वार केला होता. वार केल्यानंतर हा विद्यार्थी जो आहे वार केलेला तो मोटरसायकलच्या माध्यमातून पळून गेला होता. तर जखमी विद्यार्थ्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर अ, हा जो जखमी विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याचा अ, उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मृत्यूनंतर या विद्यार्थ्याला आता अ, विद्यार्थ्याचा जो शव आहे या ठिकाणी अ, राजगुरूनगर शहराजवळ असणाऱ्या चांडोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये अ, शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आणि त्या विद्यार्थ्याचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक या ठिकाणी शोक करतायत. तर दुसऱ्या बाजूला अ, पोलीस यंत्रणा जी आहे ती पुढील तपास करताना पाहायला मिळत आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.